लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार? अजित पवार यांनी दिले मोठे संकेत. राज्यात महायुती सरकार सत्तेत आणण्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली आहे. या योजनेतून प्रत्येक पात्र महिलेला दीड हजार रुपये महिन्याला दिले जातात. या निवडणुका झाल्यानंतर प्रत्येक महिन्याची हप्ता जमा होण्याची तारीख पुढे पुढे जात आहेत. आता मे महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे लाडक्या बहिणीचे लक्ष लागले असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना दिलासा दिला आहे. लाडक्या बहिणींना अजूनही मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. त्यात आता अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता कधी मिळेल याचे संकेत दिले आहेत. याबाबत बोलताना ते म्हणाले, पावणे चार कोटींच्या फाईलवर मी सही केली आहे. त्यामुळे मे महिन्याची लाडक्या बहिणीचे पैसे आता लवकरच मिळतील. पुढच्या काही दिवसात पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. वीस मे नंतर ही प्रक्रिया सुरू होईल. पुढील आठवड्यात ती पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे, असे त्यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत महिन्याला जुलै ते एप्रिल महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता मे महिन्याच्या हप्त्याकडे लाडक्या बहिणीच्या नजरा आहेत. तर सव्वीस मे ते तीस मे या दरम्यान लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतात अशी माहिती आहे.